केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी केलेल्या आक्षेपार्ह विधानाने संपूर्ण देशभरात संतापाची लाट पसरली असून ठिकठिकाणी निदर्शने केली जात आहेत. मुरबाडमध्ये महाविकास आघाडीकडून गृहमंत्री अमित शहांच्या त्या वक्तव्याचा जाहीर निषेध करीत त्यांनी समस्त भारतीयांची माफी मागून आपल्या पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी केली. तसेच परभणीमध्ये संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाल्याने बंदच्या वेळी पोलिसांनी केलेल्या कारवाईनंतर भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचा कस्टडीत मृत्यू झाला. यात जबाबदार असणाऱ्या पोलिसांवर गुन्हा दाखल करावा. त्याचबरोबर बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येतील आरोपी व त्याचा मास्टरमाइंड वाल्मिक कराड याला ताबडतोब अटक करावी. पॅन्थर नेते दिवंगत विजय वाकोडे यांच्या मृत्यूस कारणीभूत असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई करून वाकोडे यांच्या परिवारास शासनाने मदत करावी, यासाठी महाविकास आघाडीकडून मुरबाडमध्ये निषेध निदर्शने करण्यात आली. वास्तविक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अमित शहांच्या त्या वक्तव्याबाबत मी अमित शहांचे ते वक्तव्य मागे घेत आहे असे सभागृहाला सांगून अमित शहांच्या वतीने माफी मागायला हवी होती, असे मुरबाडचे माजी आमदार गोटीराम पवार यांनी म्हटले आहे.
वास्तविक सभागृहामध्ये पंतप्रधान मोदी साहेब आल्यानंतर सांगायला हवं सभागृहाला, तर ठीक आहे, अमित शहानी जे बोललेलं वक्तव्य आहे ते मी या ठिकाणी मागे घेत आहे आणि मी स्वतः अमित शहाच्या वतीनं या सभागृहाची माफी मागत आहे. ते उदाहरणं देत बसले, काँग्रेसने काय केलं, एवढ्या वर्षी काय केलं, बाबासाहेबांना कसं केलं, तुम्ही कसा त्रास दिला, आता तुम्ही काय त्रास देता हे बघा आता.
Life Asmita T V news, उमेद नव अस्तित्वाची.